नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे एक वाटी नाचणीच्या पिठापासून पदार्थ. अगदी थंडीमध्ये करा, कधीही खाऊ शकतो, पौष्टिक पदार्थ आहे. मुलांसाठी, मोठ्यांसाठी, वृद्धांसाठी सगळ्यांनाच हा पदार्थ आवडणारा सुद्धा आहे आणि तेवढ्याच शरीरासाठी भरपूर उपयोगी पदार्थ आहे. आणि दहा मिनिटात होतो, जास्त काहीही वेळ न लागता हा पदार्थ तुम्ही करू शकता. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी नाचणीचं पीठ आणि एक वाटी आपल्याला तूप, एक वाटीपेक्षा थोडं कमी, आणि हे डिंक घेतलेलं आहे अर्धी वाटी. अर्धी वाटी डिंक घेतल्यामुळे आपल्याला ते छान फुलून घ्यायचं आहे. पहिलं आपल्याला पाहायचं आहे डिंक फुलतो का नाही, म्हणून थोडासा टाकून घ्यायचा आहे आणि नंतर सगळा डिंक टाकून आपल्याला फुलवून घ्यायचा आहे. आणि हा डिंक आहे बाभळीचा. मैत्रिणींनो, दोन प्रकारचे डिंक असतात, एक लाल जरत असतो आणि एक सफेद असतो. लाल म्हणजे थोडासा काळपट आणि थोडासा पिंक कलर. हा डिंक आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतो, कारण हा बाभळीचा बिंक डिंक म्हणतात याला. तुम्ही कधी पाहिलाय का? नसला पाहिला तर नक्कीच वाण्याच्या दुकानातून आणल्यानंतर त्याला विचारा. आता एक वाटी नाचणीचं पीठ आपण डिंक तळून घेतल्यानंतर त्याच तुपात घालायचं आहे, कारण नाचणीच्या पिठाला आपल्याला छानपैकी परतून भाजून घ्यायचं आहे आणि फास्ट गॅस ठेवायचा नाही, अगदी स्लो मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचं आहे, कारण आपल्याला ते कळतही नाही भाजलं का म्हणून. म्हणून एक टिप्स आहे, ती सुद्धा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्यानंतरच कळेल. आता नाचणीचं पीठ थोडं काळपट असतं, म्हणजे ब्राऊन कलरचं, ते आपल्याला कळत नाही भाजलं का नाही, त्यामुळे व्यवस्थित बारीक गॅसवरतीच भाजायचं. आता छान सगळीकडं तूप लागून झालेलं आहे आणि हलवत राहायचं आहे, अजिबात पीठ इ सोडून इकडं तिकडं जायचं नाही, कारण लागण्याचा संबंध असतो खाली कढईला आणि चिकटल्यानंतर त्या पदार्थाचा आपला कडवटपणा येऊ शकतो, म्हणून आपण सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे छान पीठ भाजलं जातं. आता तुपामध्ये पीठ भाजल्यानंतर ते कसं कळणार ते पहा. आता डिंक आपण भाजून घेतलेला आहे, सॉरी तळून घेतलेला आहे, तो आपल्याला आधी बारीक करून घेऊ. फुलवल्यानंतर अजिबात वेळ लागत नाही, मिक्सरची वगैरे काहीही गरज नाही. असं काही तुमच्याकडे असलं, वरवंटा असला, दगड असला किंवा खलबत्त्याचा दांडा असला, त्याने टेचून घ्या. अगदी मऊ म्हणजे बारीक होतो आणि अजिबात जास्त वेळ लागत नाही. पटकन खुसखुशीत असल्यामुळे बारीक होऊन जातो. आता डिंक बारीक केल्यानंतर बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि पुढच्या कृतीला सुरुवातच आहे आपली. हे पहा, आपलं पीठसुद्धा भाजून झालेलं आहे. टिप्स म्हणजे हे पहा, आपला तूप पिठाच्या बाजूला सुटलं तर समजायचं पीठ भाजलं गेलेलं आहे. आता झालेलं आहे पीठ भाजून आणि तूपही सुटलेलं आहे. सुंदर कलर येतो मैत्रिणींनो. मुलांना तर इतकं आवडतं का ते चॉकलेटप्रमाणे खातात, त्याचप्रमाणे दिसायला होतं. आता झालेलं आहे पहा तूप सोडून. त्याच्यामध्ये आपल्याला पदार्थ कोणते घालायचे आहे. आपण डिंक वाटून घेतलेला म्हणजे बारीक करून घेतलेला तो आधी घालून घेऊ. त्याच्यामध्ये दोन फुल चमचे घालायचे आहेत डिंक आणि थोडासा मोठा राहिला तरी चालतो. दाताखाली क्रंचीपणा आल्यानंतर तरीसुद्धा छानच पदार्थ लागतो. आता डिंक घातल्यानंतर आपल्याला गूळ घालायचा आहे. आपल्याला साखरेचं अजिबात वापर करायचा नाही. त्यापूर्वी ड्रायफ्रूट्स घालून घ्या. तुम्हाला कोणतेही ड्रायफ्रूट्स घालायचे असले तरी चालतील. आता ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर गूळ पावडर आहे माझ्याकडे ऑर्गनाइज, ती मी चार चमचे घालून घेणार आहे. बारीक पावडर आहे त्यामुळे चमच्याने मोजली जाते. आता तुमच्या अंदाजाने तुम्हाला किती गोड हवे ते सुद्धा कमी जास्त करू शकता. एकदम पौष्टिक रेसिपी आहे. हिवाळ्यात करा, कोणत्याही ऋतूत करून खाऊ शकता. अशी रेसिपी मुलांसाठी अगदी पौष्टिक, टिफिनला सुद्धा देऊ शकता. सकाळच्या चहा नाश्त्याच्या वेळेस तुम्ही नाश्ता नाही केला तरी ही एक वडी किंवा लाडू असं काहीही देऊ शकता आणि पोटभरीचा हा नाश्ता असतो. अजिबात त्याने भूक लागत नाही मैत्रिणींनो. हेवी आहे छान मुलांच्या शरीरासाठी. आणि त्याच्यात आपण डिंक टाकला आहे त्यामुळे आपल्या जॉईंट हाडं तीसुद्धा छान आपल्याला पदार्थ तो उपयोगी पडतो. आता मी एक चमचा म्हणजे अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. सुंठ पावडरसुद्धा आहे त्याच्यामध्ये मिक्स करून वाटलेली, त्यामुळे एक चमचा घातलेला आहे. आता सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे पहा, असं भरभरीत दिसतंय, पण ते नंतर आपाप आळलं जातं कारण त्याच्यात तूप आहे. थोडंसं तूप आपण वरूनही थोडं घालून घेऊ, दोन चमचेभर उरलेलं वाटीमध्ये. मी सगळं वाटीभर घातलं नव्हतं, थोडंसं उरून ठेवलं होतं, तेच तूप आपल्याला वरून घालून घ्यायचं आहे आणि परत मिक्स करायचं आहे. आता झालेलं आहे मैत्रिणी. पहा, तुम्हाला असे नाचणीचा पदार्थ जर आवडला तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. नक्कीच करून पहा, अगदी पौष्टिक पदार्थ आहे. आता त्यापूर्वी मी एक ताटाला तूप लावून ठेवलेलं आहे. ते आधीच लावून ठेवायचं मैत्रिणींनो, नंतर गडबड करायची नाही. तूप लावून ठेवलेल्या त्या ताटामध्ये आपल्याला सगळं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. ओतून घेतल्यानंतर गरम असतानाच आपल्याला थापून घ्यायचं आहे, नाहीतर थंड झाल्यानंतर थापता येणार नाही. हे पहा, काहीही वेळ न लागता दहा मिनिटात ही रेसिपी होते. तुम्ही नक्की करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा तेवढाच आवडेल पौष्टिक पदार्थ खाण्यासाठी. आणि कधीही तुम्ही जर तुम्हाला वाटलं तर हा पदार्थ नक्कीच करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला कसा वाटला. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का, तुम्ही कुठून पाहता हे सुद्धा मला कमेंटमध्ये कळवत जा. तुम्हाला ह्या रेसिपीचं लाडू करू शकता, वडी करू शकता. मी वडी करून घेणार आहे. मुलांना खायला आणि दिसायला खूप सुंदर दिसते, चॉकलेट टाईप. वरूनही ड्रायफ्रूट्स थोडे घालून घेणार आहे आणि छान आता सेट थोडीशी झालेली आहे तर आपण वड्या पाडून घेऊ. कलथ्याने पाडायचं आहे, सुरीने वगैरे पाडायचं नाही. आणि असं उठत बसत म्हणजे उचलून ठेवत असं पाडायचं आहे, कारण आपण त्याच्यात ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे पटकन कटक होणार नाही सुरीनी. असं कलथ्याने केल्याने झटकनी कट होतं.
पहा मैत्रिणींनो, अगदी भारी रेसिपी आहे, करून पहा आणि नक्कीच तुमच्या मैत्रिणीसोबत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही तेवढीच हा पौष्टिक पदार्थ आवडणार आहे. आणि करून ठेवा, महिनाभर दोन महिने हा पदार्थ अजिबात खराब होणार नाही. झटकणी पटकनी आपल्याला काही गोड खाऊशी वाटलं तर हा पदार्थ खाऊ शकतो आणि हेल्दी असल्यामुळे अजिबात सगळ्यांना चालणारा पदार्थ आहे. आणि नाचणीचे पदार्थ आपण जास्त काही खात नाही, हे जर करून ठेवलं तर एक वडी खाल्ली तर आपल्या शरीरासाठी पौष्टिक होणार आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नाचणीचा स्वाद घ्या आणि छान आपलं शरीरासाठी असलेला पौष्टिक पदार्थ. बाय बाय, भेटूया पुढच्या.